महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या सचिवांनी आणि अध्यक्षांनी मिळून हे मंडळ कसं लुळंपांगळं होईल आणि बांधकाम कामगारांना याचे लाभ कसे मिळणार नाहीत, त्याचे लाभ फक्त मुठभर बड्या कंत्राटदारांना कसे मिळवून देण्याचे प्रयत्न सातत्याने गेल्या 2 वर्षापासून सुरू आहेत. त्याच्यातील पहिला प्रयत्न असा आहे की त्यांनी हे मंडळच विकलांग करून ठेवलेलं आहे. या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये 3 कामगार प्रतिनिधी, 3 मालक प्रतिनिधी जे असायला पाहिजेत ते न घेताच 5 अधिकाऱ्यांचं मिळून हे मंडळ आहे आणि ते म्हणतील त्या पद्धतीने निर्णय घेतलेले आहेत. अर्थात हा पैसा कामगारांचा असल्यामुळे त्याला विधानसभेच्या बजेटची मान्यतेची अजिबात आवश्यकता नसते आणि हे सगळे अधिकारी या 5 अधिकाऱ्यांनी आपल्या हातात एकवटून मुठभर बड्या भांडवलदारांचं हित करून या गेल्या 3 वर्षामध्ये 15,000 कोटींची लूट त्यांनी केलेली आहे. त्याच्याबद्दल त्यांनी जाणीवपूर्वक सोशल ऑडिट त्याचं नाकारलेलं आहे, होऊ दिलेलं नाही. सोशल ऑडिट जर झालं तर या सर्व गोष्टी बाहेर येण्याची शक्यता आहे. आम्ही जो प्रयत्न करीत आहोत तो प्रयत्न 30 नोव्हेंबर 2024 पासून करीत आहोत. 30 नोव्हेंबरला विधानसभेमध्ये ठराव केला गेला की सगळी बांधकाम कामगारांची जी कामं आहेत ती तालुका कामगार केंद्रामधून केली जातील. हे करताना त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी घटनात्मक विरोधी अशा आहेत, हुकुमशाही पद्धतीच्या आहेत, एकेरी पद्धतीच्या आहेत. हा निर्णय झाल्यानंतर त्याच्या अंमलबजावणीसाठी कुठलीही कायदेशीर प्रक्रिया राबवलेली नाही. एकदा जिल्हा कामगार सुविधा केंद्रे अस्तित्वात असताना तालुक्याची अजिबात आवश्यकता नव्हती, परंतु हे कंत्राटदारांचे भले करण्यासाठी त्यांनी ते केलेलं आहे. आणि हे दुसऱ्या एका कारणासाठी केलेलं आहे की त्यांना त्या महाराष्ट्रामध्ये असलेली जी 28 लाख बांधकाम कामगारांची नोंदणी आहे ती सगळी कटाप करायची आणि ती 28,000पेक्षा कमी आणायची आहे. त्याच्यासाठी हे केलेलं असल्यामुळे आज आपण पाहतोय की जी दैनावस्था या सगळ्या तालुका सुविधा केंद्रामध्ये निर्माण झालेली आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये आज प्रचंड गर्दी होत आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये त्यांचे अर्ज नीट स्वीकारले जात नाहीत. प्रत्येक तालुक्यामध्ये तालुका लेवलवर ऑनलाईन त्यांना जे अधिकार दिलेले आहेत ते अत्यंत अपुरे आहेत, चुकीचे आहेत, विसंवादी आहेत. त्या अर्ज केल्याने लाभ मिळणार नाहीत अशी परिस्थिती आहे. त्यामध्ये बँक अकाउंटची तरतूद दाखल करायची नाही आणि बँक अकाउंटच कामगारांचे जर दाखल केले नाही तर कधी हे लाभ देणार आहेत? तर हे सगळं त्यांनी करून ठेवलेलं आहे. हे सगळं मोडून काढण्यासाठी कारस्थान केलेलं आहे. ते आम्ही सगळं ओळखलेलं होतं. आम्ही काही कामगार संघटना एकत्रित आलो आणि खरं म्हणजे आम्ही लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेलाच आचारसंहितेचा आणि या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचा काही संबंध नाही याचा एक दीर्घ संघर्ष केलेला होता. सतत निवेदनं देऊन आम्ही प्रयत्न केलेले होते आणि तरीसुद्धा राज्य निवडणूक आयुक्तांनी आमच्याकडे दुर्लक्ष केलं, आम्हाला न्याय दिला नाही. त्यामुळे त्यावेळेपासूनच आम्ही मुंबई हायकोर्टमध्ये केस घालण्याची तयारी केलेली होती. ॲडव्होकेट सुधा भारद्वाज आणि ॲडव्होकेट गायत्री सिंग यांच्याशी चर्चा करून ही केस तयार झाली आणि या केसमध्ये 6 नोव्हेंबर 2024 रोजी मुंबई हायकोर्टने सांगितलं की एका दिवसात तुम्ही हे सगळं पोर्टल सुरू करा, पूर्वीचं चालू करा, जे पूर्वी होतं ते चालू झालं पाहिजे, ते स्वतंत्र असलं पाहिजे, फ्री असलं पाहिजे, सगळं ऑनलाईन पोर्टल सुरू करा, सर्व कामं सुरू करा, असा आदेश होता. परंतु माजी कामगार मंत्री ज्या वेळेला ते अध्यक्ष होते या मंडळाचे आणि हे सचिव, या दोघांनी मिळून हायकोर्टचा निकाल मानला नाही, त्यांनी ते चालू केलेलं नाही, उलट आणखीन जास्त बंद करण्याचं कारस्थान त्यांनी केलं. जे चालू आहे ते सगळं बंद केलं आणि बिनतक्कतपणे धादांत खोटं बोलून आम्ही ऑनलाईन पोर्टल सुरू केलेलं आहे असं सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे सगळं आपण उधळून लावलेलं आहे. आतापर्यंत आपण त्याच्याबद्दल जी माहिती आपल्याला देत आलेलो आहोत याच्या पुढे सुद्धा आपल्याला द्यावी लागणार आहे. 18 डिसेंबर रोजी जो नागपूर विधानसभेवर आपण मोर्चा काढला तो एक प्रचंड मोर्चा होता. तो त्या विधानसभेवरील सर्वात मोठा मोर्चा होता. तो मोर्चा झाल्यानंतर 2 जानेवारी रोजी महाराष्ट्राचे नूतन कामगार मंत्री श्री आकाश फुंडकर यांच्याशी चर्चा झाली. त्यांनी चर्चेमध्ये असं सांगितलं की मी पोर्टल परत पूर्ववत सुरू करणार आहे. आता एक आठवडा झालेला आहे या गोष्टीसाठी, त्याची काहीच प्रक्रिया आम्हाला समजून येत नसल्यामुळे आज सकाळी मी त्यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा केली. त्याने असं सांगितलं की पोर्टल आम्ही सुरू करणार आहोत आणि त्याच्यासाठी आवश्यक सॉफ्टवेअरमध्ये जे बदल आहेत ते करण्याचे काम चालू आहे, लवकरच ते सुरू केलं जाईल, बिनचूकपणे सुरू केलं जाईल असं त्यांनी सांगितलं. अर्थात ते मंत्री आहेत आणि त्यांनी पहिल्यापासून सकारात्मक भूमिका घेतलेली आहे आणि त्याच्यामुळं आम्ही जे 15 तारखेला आझाद मैदानामध्ये जमणार होतो त्याच्याऐवजी आपण 21 तारखेला जमणार आहोत. 21 तारखेपासून 21 तारखेपर्यंत जर हे पोर्टल सुरू झालं नाही तर मुंबई आझाद मैदानामध्ये हजारो बांधकाम कामगारांचे बेमुदत उपोषण सुरू होईल. बेमुदत उपोषणाच्या तयारीसाठी आत्तापासूनच नावे द्यायला सुरुवात झालेली आहे आणि आपण आपल्या सुदैवाने महाराष्ट्र शासनाने आणि कामगार मंत्र्यांनी योग्य निर्णय घ्यावा, लवकर निर्णय घ्यावा आणि तो जर त्यांनी निर्णय घेतला तर जरूर आम्ही त्यांचे आभार मानू आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला ती तयारी करायची आहे. काल संध्याकाळी मुख्यमंत्री कार्यालयातून मला ईमेलचं उत्तर आलेलं आहे. मी पाठवलेला ईमेल जो आहे तो त्यांनी प्रधान सचिव जे आहेत त्यांच्याकडे पाठवून दिलेला आहे पुढील कार्यवाहीसाठी. आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार जे नवीन प्रधान सचिव आहेत त्यांच्या कार्यालयाकडून मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाचा अवमान होणार नाही याची दक्षता घेण्याचे प्रयत्न त्यांच्याकडून सुरू आहेत. याचाच अर्थ असा आहे की ही प्रक्रिया परत सुरू होईल. तर हे सर्व लक्षात घेऊन जरी आशादायक चित्र जरी असलं तरी आपण सावध असायला हवं आणि त्या दृष्टिकोनातून आपण 21 तारखेची तयारी करणार आहोत. बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये काम करणाऱ्या आपण ज्या सर्व संघटना आहोत त्यांचा समावेश आहे, सेतू कार्यालय आहेत, स्वतंत्रपणे काम करणारे कामगार संघटनांचे काही प्रतिनिधी आहेत, स्वतः बांधकाम कामगार आहेत, या सगळ्यांना आपल्याला बरोबर घेऊन जायचं. आणि त्याच्यामुळे की आम्हाला बदनाम करून त्यांनी जो या मंडळाने, सचिवाने आणि अध्यक्षांनी हा 15,000 कोटीचा जो गफला केलेला आहे त्याची खरं म्हणजे चौकशी झाली पाहिजे, त्याचं सोशल ऑडिट झालं पाहिजे. त्यामुळे रक्कम आता कमी आहे, 10,000 कोटीसुद्धा शिल्लक नाही. तर हे असल्यामुळे आपल्याला सतत जागं राहायला पाहिजे. अजूनही 26 लाख अर्ज प्रलंबित आहेत, घरांचे प्रश्न प्रलंबित आहेत, इतर आणि बऱ्याच मागण्या आहेत, तर त्या दृष्टीने आपल्याला तयारी करायची आहे. म्हणून न्यायालयीन खर्चासाठी, आंदोलनाच्या खर्चासाठी, आझाद मैदानमध्ये जर आंदोलन झालं तर त्याच्यासाठी येणारा जो खर्च आहे त्या दृष्टीनं आपण सर्व संघटनांना सांगितलेलं आहे की तुम्ही किमान 1,000 रुपये द्यावेत, कमीत कमी 1,000 रुपये द्यावेत आणि जास्तीत जास्त शक्य असेल ते द्यावेत. त्यामुळे अशी रक्कम देण्यास संघटनांनी सुरुवात केलेली आहे, तर ते आपण पूर्ण करावं. आणि त्याचबरोबर याबद्दलची प्रक्रिया जी आहे ती झूम मीटिंगमध्ये आपल्याला सांगण्यात येईल. आणि आत्ता जो आपला प्रयत्न सुरू आहे त्या प्रयत्नाचा भाग म्हणून ही सगळी तयारी आपण करायची आहे. ही तयारी पूर्ण होईपर्यंत प्रत्येक जिल्ह्यामध्ये ज्या ठिकाणी शक्य असेल त्या ठिकाणी निवेदन देऊन जिल्हाधिकारी असतील किंवा सहाय्यक कामगार आयुक्त असतील त्यांच्याशी चर्चा करावी. त्यांना सांगावं की जिल्ह्यातील अधिकारीसुद्धा मुंबई उच्च न्यायालयाचा दररोज अपमान करत आहेत, अवमान करीत आहेत, त्याच्याबद्दल त्यांना शक्य असेल ती कारवाई करावी. तर अशा पद्धतीने आपण पुढची प्रक्रिया राबवावी. मी शंकर पुजारी, माझ्या नावचं हे यूट्यूब चॅनल आहे.
हे यूट्यूब चॅनल आपण जास्तीत जास्त सबस्क्राईब करावं, लाईक करावं, फॉरवर्ड करावं, माहिती द्यावी आणि आपणही या बाबतीमध्ये या प्रसारमाध्यमाचा भाग आपण बना, एवढं आपल्याला सांगून आवाहन करून मी आजचं भाषण पूर्ण करीत आहे. धन्यवाद.